मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेसाठी एक मोठा अपडेट आणि आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पूर्ण उलटून गेलेला आहे. अद्याप देखील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याची दीड हजार रुपयाची रक्कम अद्याप देखील त्यांच्या खात्यावर आलेली नाही आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या योजनेच्या अंतर्गत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली, त्याबद्दल ही मोठा अपडेट आहे. त्यानंतर या अपडेट नंतर म्हणजेच निधीची तरतूद झाल्यानंतर आठ दिवसाच्या आतमध्ये निधीची वाटप किंवा वितरण केले जाते. याच माध्यमातून आता चार नोव्हेंबर हा ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. चार नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर या दरम्यान ऑक्टोबर महिन्याचा दीड हजार रुपयाची रक्कम लाडक्या बहिणीची ही वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर आता ही रक्कम कोणाला मिळणार आहे याबरोबरच मोठा अपडेट आहे. त्यानंतर आता जे काही लाडक्या बहिणीचे केवायसी पूर्ण झालेले नाहीत तर हा हप्ता तर सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे, कारण या नोव्हेंबर महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत या योजनेच्या अंतर्गत दिले जाणारी केवायसीची मुदत वाढ करण्यात आली होती. याचबरोबर आता अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या सर्व जे लाडक्या बहिणीचे केवायसी पेंडिंग आहेत, जे पूर्ण झालेले नाहीत, बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणीच्या जे काही केवायसी आहेत ते पूर्ण झालेले आहेत, त्या लाडक्या बहिणींना पुढील हप्ता येण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कुठलीही समस्या निर्माण होणार नाही. ज्या लाडक्या बहिणीचे अद्याप देखील केवायसी पूर्ण झालेली नसेल तर लवकरात लवकर केवायसी पूर्ण करून घ्यावी आणि येणारा पुढील हप्ता हा ज्या लाडक्या बहिणींचे केवायसी पूर्ण झालेले आहेत त्याच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. यासाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचे केवायसी पूर्ण, पुन्हा पुन्हा सांगण्याचं हेच कारण आहे की या पुढील जे हप्ते मिळायचे आहेत ते मिळवण्यासाठी पुन्हा एकदा सांगण्यात येते की अठरा नोव्हेंबरपर्यंत तुमची जी केवायसी पेंडिंग आहे ती पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या पुढील हप्त्याला तुमच्या समस्या येऊ नये, हीच शेवटची विनंती. तर मित्रांनो, हाच होता मोठा अपडेट. चार नोव्हेंबरपासून चार नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर या दरम्यानमध्ये आठ ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि नोव्हेंबर उजाडला आहे. असंच प्रत्येक हप्त्याला जवळपास दोन ते तीन हप्त्यापासून पुढील महिन्यामध्येच हा हप्ता वितरित केला जात आहे आणि यापुढील येणारा हप्ता कधी येतोय ही एक मोठी प्रश्नाची विचारणा होतच आहे. नोव्हेंबर उजाडला आहे पण नोव्हेंबरचं एकत्रित येणं गरजेचं होतं. अद्याप देखील अशी माहिती आलेली नाही. अशी माहिती आल्यानंतर ती याबद्दलची माहितीचा अपडेट आपण वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.